विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आपल्यासोबत अ, हायकोर्टचे अ, वकील साहेब आहेत आणि त्यांच्याशी आपण बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी अ, बातचीत करणार आहोत. खरोखर अ, सध्या रणधुमाळी चालू आहे लोकसभेची. अ, लोकसभेचे उमेदवार अ, माननीय अ, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, दुसरे त्यांना विरोधक अ, पंकजा गोपीनाथ मुंडे आहेत, तसेच तिसरे अ, वंचित बहुजन आघाडीचे अ, अशोक हिंगे आहेत. या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी एक सविस्तर अ, चर्चा जाणून घेणार आहोत की अ, या निवडणुकीमध्ये अ, कोण बाजी मारल आणि कशा पद्धतीने त्यांचे कामं राहतील, या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, राम अ, जय हरी. अ,
प्रथमतः मी विकासनामा या बीड शहरातून प्रसिद्ध होणारं जे चॅनल आहे त्याचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो की आज माझ्यासारख्या वकिली व्यवसायात काम करणाऱ्या माणसाचं मत ते जाणून घेत आहे. आज मी दिवसभर बीड जिल्ह्यात फिरत आहे. बीड जिल्ह्यातलाच कर्मभूमी आहे माझं, मी बीडचाच आहे. आज मी ज्यावेळेस तळागाळातल्या लोकांशी भेटलो त्यावेळेस ह्या असं माझ्या दिस निदर्शनास आलं की भाजप सरकार आणि मोदी सरकार कसं हुकुमशाहीकडे चाललंय आणि तळागाळातील लोक, गॅसची महागाई झाली, पेट्रोल झालं, बाकीच्या बंद्या सगळ्या ऊसावर ऊसाच्यावर बंदी, त्या साखरेची पुन्हा त्या ह्याच्या बंदी त्याच्या, आणि आता कांदा बंदी आज तोंडावर उठवली. अशा सगळ्या परिस्थितीतून शेतकरी, सामान्य जनता भरडली जाते आणि तोंड देते आणि त्यांचा इतका रोष आहे भाजप सरकारवर आणि मोदी सरकारवर. आज बजरंग बाप्पा सोनवणेशी मागच्या आठवड्यात माझी भेट झाली, माझं बोलणं होते. आज त्यांना जो हे मिळतोय, त्यांना जो पाठिंबा मिळतोय सामान्य लोकांचा, फक्त नेते हे मोठ्या पक्षातले बाबा आहेत आणि सामान्य कार्यकर्ता हा बजरंग बाप्पा बरोबर आहे. हे जे पंकजा मुंडे यांना धनंजय मुंडेच पाडणार आहे हे मात्र माझ्या लक्षात आलं. आणि जो धनंजय मुंडे आहे गुंडांचा बादशाह आहे, गुंडांचा बादशाह आहे आणि त्यांची गुंडगिरी थांबवा आणि त्याची लायकी नसताना कुणावर परवा पवार साहेबाशी टक्कर खेळू नये, त्यांनी आपल्या अवकातीत राहावं असं मी त्यांना आव्हान बी करतो. आज त्यांनी अजितदादा पवारवर जसा जरंडी कारखाना, जरंडेश्वर कारखाना शालिनी पाटलाचा त्याचा जो ईडीची कारवाई सुरू होती तिकडे गेले की शांत झाली. पण आज माझ्या हातात पेपर आहेत. एका गरीब शेतकऱ्यानं कारखाना काढलेला होता, त्याचं बाजार मूल्य बासष्ट कोटी आहे. फक्त बँकेचे अधिकारी आणि असे बोगस कागद पत्र तयार करून तो कारखाना फक्त सत्तावीस कोटीवर घेतला. आज माझ्याकडे पेपर आहेत, हां माझ्याकडे पेपर आहेत, तुम्हाला दाखवतो मी. याच्यावर आता आम्ही सगळे सा शेतकरी उद्याचं मतदान झालं की ईडीकडे जाणार आहेत आणि ईडीची कारवाईची मागणी करणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांची बायको स्वतः चेअरमन आहे, तिची डायरेक्टर आहे. बायकोच्या नावावर कारखाना घेतला, मुंगी कारखाना पांडुरंग सोळंके यांचा. असे धनंजय मुंडे पंकजाला पाडण्यामध्ये भरपूर सहकार्य होणार आहे त्यांचं. आणि आज बीड जिल्ह्यातून मी आज पाहिलं गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई सर्व बजरंग आणि उत्साही तरुण उत्साही सगळे, विशेषतः समाज सध्या पाठीमागे आहे. आज मी बारामती फिरलो, पुणे फिरलो, सगळी लाट मोदीची लाट नाही तर मोदीच्या विरोधात लाट सुरू झालेली आहे. आज मी जास्त न बोलता मी माझी प्रतिक्रिया व्यक्त करतो.
या ठिकाणी अ, सध्या अ, सोनवणे यांचा सध्या प्रमाणामध्ये प्रकारे त्यांची अ, दौरे चालू आहेत, चांगल्या पद्धतीने त्यांचं अ, प्रचार दौरा चालू आहे. विशेष म्हणजे मतदार बांधवांनी ही निवडणूक अ, हातात घेतलेली आहे आणि खरोखर बजरंग बाप्पा यांच्याकडं सध्या नेते अ, पुढारी हे म्हणजे अ, कमी प्रमाणामध्ये आहेत. कमी म्हणजे अ, नाहीतच, परंतु जनतेने हातात घेतली, याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
आणि कालच आता मी सुरेश नवले माजी मंत्री त्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे बजरंग बाप्पा सोनवणेला. आणि खरे कार्य करणारे कार्यकर्तेच राहते, नेते भाषणं ठोकते, फोटो काढते. माझं असं मत आहे नेत्यापेक्षा कार्यकर्त्यांना उमेदवारांना मी स बरोबर घेऊन चालावं. कार्यकर्ते असले की नेते आपोआप बरोबर येते. त्याच्यामुळं साधे कार्यकर्ते असले, बजरंग बाप्पा बी असा काही मोठा नेता नाही, तो सामान्यातून आलेला आहे. स्वतः एक तरुण खेड्यातला दोन कारखाने चालवतो, ऊसाला चांगला बीड जिल्ह्यात सगळ्यात भाव देतो, जिल्हा परिषदमध्ये त्याने काम केलेलं आहे, चांगला अनुभव आहे आणि तो त्याच्यामुळे आपोआप लोकांचा पाठिंबा आहे आणि तो शंभर टक्के निवडून. माझं बी असं लोकांना आव्हान आहे, त्यांनी बजरंग बाप्पाच्या पाठीमागे राहावं, पवार साहेबांना साथ द्यावी. जे युती आपल्या इथं सरकार आहे, महाआघाडी आपलं काय उद्धवजी ठाकरे, राहुल गांधी यांना सांगून मोदी हटाव, मोदी हद्दपार, आज अब की बार मोदी हटाव हे नारा लागू करावा आणि यानंतर फडणवीस हटाव, फडणवीस हटणार आहे. आजच मी सांगतो की फडणवीसचं आता काही खरं नाही.
तर या ठिकाणी खरं आताच अ, ठोंबरे साहेब वकील साहेब आहेत आणि त्यांनी या प्रसंगी सांगितलेलं आहे की हे चांगल्या मोठ्या अ, मताधिक्याने निवडून येतील, त्यांनी आशा व्यक्त केलेली आहे. अ, विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, बीड. ओके.